नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आगामी गणेशोत्सवाच्या आणि पैगंबर जयंतीच्या पार्श्वभूमीवर खरे क्लबमध्ये जिल्ह्यातील सर्व शासकीय विभाग, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं, शांतता कमिट्या तसंच मोहल्ला कमिट्या, मूर्तिकार, साऊंड सिस्टीम चालक मालक यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये अनेक विषयांवर चर्चा आणि सूचना, उपाययोजना यावर उहापोह करण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांचे पोलीस अधिकारी उपस्थित होते.
आणि ते त्यांची भीती वाटायला लागली प्रत्येकाला. तर त्या कुत्र्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे पहिला. आणि आणखी फेरीवाले आज 15-10 दिवस जे ग्रामीण भागातले लोक येतात गणपती बघायला आणि ते जाताना त्यांना बसेस नसतात, तर ते बसेसची सोय झाली पाहिजे. त्यासाठी ST महामंडळाचे प्रमुख कोणतर पाहिजे.
करण्यात आली होती. त्या बैठकीकरता जिल्ह्यातील सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी, त्याचबरोबर गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि तसेच पैगंबर जयंतीनिमित्त मुस्लिम बांधवही हजर होते. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने सूचना दिलेल्या आहेत. यावेळेसचा सण हा अतिशय शांततेने आणि आनंदाने साजरा करायचा आहे. त्या कामी ज्या प्रशासनाकडून सूचना आहेत त्यांचं आपण तंतोतंत पालन करणं अपेक्षित आहे. मंडळांना जी परवानग्या लागतील वेगवेगळ्या विभागांच्या, ते एक खिडकी योजनेतून प्रदान केल्या जातील. त्याचबरोबर आपण सामाजिक माध्यमांचा वापर करत असताना कुठेही धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत याची दक्षताही घेणं अपेक्षित आहे. सणाचं पावित्र्य राखणं गरजेचं आहे. कुठेही गणेश बाप्पाच्या मूर्तीची विटंबना होता कामा नये. आणि हे सर्व करत असताना, सण साजरा करताना आपण एक आपली सामाजिक बांधिलकी आहे तेही जपणं गरजेचं आहे. तर मंडळांनी या ठिकाणी चांगले सामाजिक उपक्रम हाती घ्यावेत. यासाठी पोलीस प्रशासन सर्व मंडळांना हे पण सूचित करते की आपण आपल्या हद्दीमध्ये CCTV कॅमेऱ्यांची यंत्रणा उभी करावी आणि त्याचा वर्षभर देखभाल दुरुस्ती मंडळांनी स्वतः हाती घ्यावी आणि आपल्या हद्दीमध्ये कुठेही अनुचित प्रकार घडला तर त्या कॅमेऱ्याचा आणि त्या फुटेजचा पोलीस प्रशासनाला वापर होईल, तेही आपण दक्षता घेणं गरजेचं आहे, ते बघणं गरजेचं आहे. या ठिकाणी सर्व विभागांनी हमी दिलेली आहे गणेश मंडळांना की आगामी सण उत्सव चांगले पार पडण्यासाठी जे काही आमची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे, ते आम्ही निश्चित पार पाडू. धन्यवाद.
नक्कीच यावेळी
पोलीस विभाग यावेळेला सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून आम्ही उपविभागीय स्तरावर ज्या मंडळांचं देखावे चांगले असतील, जे मंडळ सर्व सूचनांचं तंतोतंत पालन करतील, त्याचबरोबर पर्यावरणपूरक सण साजरा करतील, त्यांना आम्ही पारितोषिक वाटप करणार आहोत. आणि यामध्ये सर्व मंडळांनी भाग घ्यावा आणि आम्ही दिलेल्या क्रायटेरियामध्ये आपण जास्तीत जास्त गुण मिळवावेत आणि त्याला पात्र राहावं.